मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं चरित्र पाहत असताना आपण त्यांचं चरित्र आतापर्यंत फार बारकाईनं सविस्तरपणे विविध तपशिलांसह पाहत आलो आहोत. महाराजांचं हे चरित्र पाहत असताना श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या शिष्यमंडळातल्या काही संस्मरणीय व्यक्तींची माहिती देण्यापूर्वी महाराजांच्या गुरुपरंपरेतल्या काही व्यक्तींसंबंधीची माहिती देणं अत्यंत जरूर आहे. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या गुरुपरंपरेमध्ये रामोपासना आणि विठ्ठलोपासना यांचा मोठा सुरेख संगम झालेला आहे.
श्री समर्थ संप्रदायातील श्री रामकृष्ण यांनी श्री महाराजांना आपण होऊन नाथ संप्रदायातील विठ्ठलोपासक श्री तुकामाई यांच्याकडे पाठवलं, हे यापूर्वी मी सांगितलंच आहे. श्री रामकृष्ण, श्री तुकामाई व तुकामाईंचे गुरु श्री चिन्मयानंद हे महाज्ञानी असूनही त्यांचं भगवंताच्या सगुण रूपावर ते अत्यंत प्रेम असे. श्री रामकृष्ण हे मूळचे मोगलाईतले राहणारे. बालपणापासून त्यांना भगवत भजनाची फार आवड. पुढे चिंतामणी नावाच्या श्री रामरायाच्या महाभक्तांचा त्यांच्यावरती अनुग्रह झाला. श्री तुकामाईंचे गुरु चिन्मयानंद यांचा जन्म दीडशे वर्षापूर्वी मोगलाईत उमरखेड या गावी झाला. लहानपणापासून त्यांची वृत्ती चटकन एकाग्र होई. मुंज झाल्यावर स्वतःच्या मनानेच आसनावर बसून एकाग्र चित्तानं गायत्रीचं जप ते करीत. दहाव्या वर्षीच त्यांची योगमार्गामध्ये बरीच प्रगती झालेली होती. एके दिवशी उमरखेडला पांडुरंगाचे भक्त श्री विठ्ठल किंकर यांचं कीर्तन होतं. भक्तिप्रेमाविण ज्ञान नको देवा, अभिमान नित्य नवा तया माझी, या श्री नाथांच्या अभंगांचं जे अलौकिक निरूपण त्यांनी त्यावेळेला केलं त्याचा चिन्मयानंदावर अतिशय परिणाम झाला. दुसऱ्या दिवशी त्यांनी जाऊन विठ्ठल किंकरांचे पाय धरले. त्यांनीही चिन्मयानंदांच्या आईवडिलांची संमती घेऊन त्यांच्यावर अनुग्रह केला आणि त्यांचा अधिकार पाहून चिन्मयानंद असं त्यांचं नाव ठेवलं. पुढे विठ्ठल किंकरांनी आपला संप्रदाय वाढविण्याचं काम चिन्मयानंदांवर सोपून आनंदाने देह ठेवला. चिन्मयानंदांच्या शिष्यगणापैकी श्री तुकामाई, गोचर स्वामी नावाचे एक संन्याशी आणि श्री रावसाहेब शेवाळकर हे प्रमुख होत. गोचर स्वामींचं मूळचं नाव गणेश पंत पोळकट. लहान असतानाच त्यांनी योगाभ्यासाला सुरुवात केली. चिन्मयानंदांशी गाठ पडल्यावर त्यांनी योगाला भक्तीशिवाय पूर्तता नाही हे त्यांना पटवून दिलं. चिन्मयानंदांकडून त्यांनी महादेवाची उपासना घेतली. पुढे आपले गुरु चिन्मयानंद यांची उमरखेडला समाधी बांधून तिथे सेवा करून ते राहत. त्यांचं वागणं आणि दिनचर्या अतिशय शिस्तबद्ध असे. वयाच्या साठाव्या वर्षी शके अठराशे एक मध्ये लाखबा पत्रे या गावी स्वामींनी देह ठेवला. यांच्या ठिकाणी योग, ब्रह्मज्ञान, भक्ती आणि वैराग्य यांचं अलौकिक मिश्रण झालेलं होतं.
रावसाहेब उर्फ रामचंद्रपंत शेवाळकर हे चिन्मयानंदांच्या संसारी भक्तांपैकी हे कामारी गावचे राहणारे. गावी चिन्मयानंदांचा मुक्काम असताना योगायोगानं या वेदविद्या संपन्न व तेजस्वी बटूची त्यांच्याशी गाठ पडली. चिन्मयानंदांनी यांच्यावर आणि यांच्या आईवर अनुग्रह केला. त्यांनीच या बटूचं लग्न करून दिलं. गुरुची आज्ञा म्हणून रामचंद्र पंत चालत आलेले कामारीचे पांडेपण करू लागले. पुढे उपासनेत व्यत्यय येऊ लागल्यावर स्वाभिमानाने त्यांनी पांडेपण सोडून दिलं. नंतर ते नेवारीला येऊन कोरडी भिक्षा मागून राहू लागले. अन्नदानाला त्यांनी कधीही मागे पुढे पाहिलं नाही. श्रीराम हे रावसाहेबांचं इष्टदैवत होतं. गुरुभक्ती हे त्यांच्या जीवनाचं केंद्र होतं. गृहस्थाश्रमी असल्यानं नडलेल्या आणि गरीब लोकांचे ते मायपोट असत. बनुताई आणि तुळसाबाई अशा दोन मुली त्यांना होत्या. शके अठराशे आठ मध्ये कयाधू नदीच्या तीरावर ते यांनी देह ठेवला. ही बातमी श्री तुकामाईंना कळाल्यावर त्यांनी उद्गार काढले, ऊन ऊन आणि मऊ भात मला खायला घालणारा माझा रावसाहेब शेवटी गेला की रे. गोचर स्वामी आणि रावसाहेब शेवाळकर या दोघांचेही श्री तुकामाईंवर निरतिशय प्रेम असे. चिन्मयानंदांचे पट्टशिष्य श्री तुकामाई हे होत. नेहमी उच्च अशा आध्यात्मिक अवस्थेमध्ये वावरणाऱ्या या महात्म्याला गावातील लोक वेडा तुक्या म्हणत. या ऋषितुल्य महाज्ञानाची वृत्ती सदैव आनंदी असे. त्यांचा नामस्मरणावर फार विश्वास होता. भगवंताचं नाम हा त्याचा संकेत आहे. अत्यंत सूक्ष्म असा भगवंत एकाग्र आणि सूक्ष्म बुद्धीनं ग्रहण करायचा असतो, परंतु द्वैताच्या भूमिकेवर भगवंत दिल्याची खूण म्हणून सद्गुरू शिष्याला नाम देत असतात अशी त्यांची धारणा होती. हे स्वतः विठ्ठलोपासक असूनही श्री महाराजांना त्यांनी रामोपासना दिली. आनंद, शांती आणि विरक्ती यांची ओतीव मूर्ती असे तुकामाईंचे वर्णन करता येईल. शके अठराशे नऊ मध्ये यांनी येहळे गावी आपली इहलोकाची यात्रा संपविली. तिथं त्यांची समाधी असून दरवर्षी त्यांच्या पुण्यतिथीला मोठं अन्नदान होत असतं. वयाच्या सोळाव्या वर्षी तुकामाईंकडून ब्रह्मज्ञानाची प्राप्ती झाल्यावर श्री ब्रह्मचैतन्य महाराज वयाच्या पंचेचाळीसाव्या वर्षापर्यंत भारतभर पायी हिंडले. या अफाट पर्यटनात अक्षरशः लाखो लोक शिष्य बनले. रामदास स्वामींनंतर एवढं मोठं भारत भ्रमण करणारा दुसरा महात्मा शोधूनही सापडणार नाही.
महाराजांनी जे भारत भ्रमण केलं त्यात कित्येक लोकांना त्यांनी रामोपासनेला लावलं. स्वतःबद्दलची पूर्ववयातली माहिती श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी कोणालाही सांगितली नाही. उत्तर हिंदुस्थानात दख्खन का साधू आणि दक्षिण हिंदुस्थानात पंढरपूर का महात्मा म्हणून महाराजांना लोक ओळखायचे. त्यांच्या सर्व शिष्यांची माहिती कोणालाच असणं शक्य नाही. परंतु ते गोंदवल्यास स्थिर वास्तव्य करू लागल्यावर त्यांच्याकडे लोक यायचे आणि राहायचे अशा बऱ्याच शिष्यांची माहिती आज उपलब्ध आहे. त्यांच्यापैकी काही ठळक अधिकारी व्यक्तींची माहिती आपण महाराजांच्या चरित्रात इथून पुढे पाहणार आहोत. महाराजांच्या शिष्यवर्गामध्ये नाव जर घ्यायचं झालं तर अग्रक्रमाने पहिलं नाव येतं श्रीआनंदसागर महाराजांचं. आनंदसागर यांचं नाव गोविंद अनंत कुलकर्णी आणि गोविंदांचं शालेय शिक्षण काही विशेष झालं नाही. वाचता येऊ लागल्यावर वडील वाचायचे तो दासबोध घेऊन लहान वयातच ते त्याचं वाचन आणि मनन करीत असत. आठव्या वर्षी गोविंदांची मुंज झाली आणि अंबड तालुक्यातील मठपिंपळगावचं हे कुटुंब पुढे इंदूरला राहायला आलं. मी मोठा भाग्यवान आहे. ज्या तालुक्यात श्री आनंद सागरांचा जन्म झाला त्याच तालुक्यात माझाही जन्म झालेला आहे. पुढे हे कुटुंब आमच्या अंबड तालुक्यातून मध्य प्रदेशात इंदूरला राहायला गेलं. दहाव्या वर्षी गोविंदांचे वडील वारले. काय थोडेफार होते नव्हते ते भाऊबंदांनी गिळंकृत केलं. थोडीफार लिखाई करून आपलं व आईचं पोट भरण्याची पाळी गोविंदावर आली. या सगळ्या अनुभवांनी त्यांना प्रपंचाचं दुःखमय स्वरूप अगदी मनापासून पटलं. दासबोधाचं मनन त्यांचं सूक्ष्मातिसूक्ष्म रीतीनं चाललेलं होतं. त्यांची वृत्ती अधिकाधिक अंतर्मुख होत होती. यावेळी गोविंदांचं वय असेल फक्त पंधरा वर्षांचं. एका दिवशी दासबोधातील शुचिष्मंता या समाजाचं वाचन चालू असताना त्यांच्या वृत्ती अतिशय तल्लीन झाल्या आणि असा कोणी सिद्धपुरुष मला भेटेल का असा विचार आतुरतेनं त्यांच्या मनात आला. इतक्यात त्यांच्या कानी खडावांचा आवाज आला आणि समोर श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज उभे असलेले त्यांनी पाहिले. कपाळी केशरी गंध, गळ्यात तुळशीची माळ, अंगात कफणी आणि हातात कुबडी घेतलेली असं श्री महाराजांचं ते भव्य स्वरूप पाहून गोविंदा थक्कच झाला. मला येऊन भेट असं बोलून श्री महाराज गोविंदांच्या मनचक्षू समोरून पाहता पाहता गुप्त झाले.
योगायोगानं त्यावेळेला श्री महाराज इंदूरला आलेले होते. गोविंदा त्यांना भेटला. आपण ज्या सद्गुरूंच्या भेटीकरता तळमळत होतो त्या श्री महाराजांना पाहताच गोविंदाचं मन शांत झालं. दुसऱ्या दिवशी गोविंदाने आपल्या आईला श्री महाराजांच्या दर्शनाला नेलं. त्यांनी दोघांवरही अनुग्रह केला आणि रामसेवा करायला सांगितलं. पुढे इंदूर सोडताना श्री महाराजांनी गोविंदाला व त्याच्या आईला बडवई येथे जाण्यास सांगून साडेतीन कोटी जप करण्याची आज्ञा केली. बडवईला असताना गोविंदाला श्री महाराजांचं एक पत्र आलं, त्यात त्याचा आनंदसागर असा उल्लेख होता. आनंदसागर चार साडेचार वर्ष बडवईला होते. जसजशी त्यांची उपासना वाढू लागली तसतसं त्यांचं तेज प्रगट होऊ लागलं. हे पाहून त्यांची योग्यता जाणून त्यांची आई त्यांना नमस्कार करायला लागली. यावरून दोघांनीही श्री महाराजांकडे तक्रार केली. त्यावर दोघांनीही एकमेकांना नमस्कार करू नये असं श्री महाराजांनी आज्ञा केली. पुढे साडेतीन कोटी जप पुरा झाल्यावर श्री महाराजांनी त्यांना अंबडला पाठविलं. म्हणजे मी ज्या तालुक्यात जन्माला आलो, जालना जिल्ह्यातल्या अंबडला आनंदसागरांना पाठविलं. आनंदसागर हे श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचे प्रथम शिष्य आहेत. श्री महाराजांची आज्ञा आनंदसागर अत्यंत कसोशीने पाळायचे. एकदा एकादशीच्या दिवशी सकाळी श्री महाराजांनी सांगितलं, आनंदसागर तू भजन करीत बैस, मी जरा जाऊन येतो, मग आपण आरती करू. काही कारणानं श्री महाराज जे गेले ते दुसऱ्या दिवशी द्वादशीला आले, तरी आनंदसागरांचं भजन अविरत चालूच होतं. हे पाहून श्री महाराजांना तर प्रेमाचं भरता आलं व ते म्हणाले, शिष्य असावा तर असा. आनंदसागरांनी श्री महाराजांच्या आज्ञेवरून जालना इथं राम मंदिर स्थापन केलं आणि ते केवळ भिक्षेवर मंदिर चालवायचे. त्यांचे शिष्य थोडेच आहेत. कोणी शिष्य होण्यास आला तर ते सांगत, माझा अनुग्रह घेतलास तर तुझी बायको मरेल, मुलाला वेड लागेल, हे सोसण्याची तयारी असेल तर माझ्याकडे ये. पाच सहा लोकच त्यांना खऱ्या तयारीचे भेटले. इसवी सन एकोणावीसशे पाच साली त्यांना गोंदवल्याहून श्री महाराजांचं बोलावणं आलं. तिथे ते दोन तीन महिने राहिले. पुढे आनंदसागर जालन्याला परत गेल्यावर काही दिवसांनी श्री महाराज काशी यात्रेला निघून गेले. एकोणावीसशे सात साली चंद्रग्रहणाच्या दिवशी आनंदसागर नांदुऱ्याला जाण्यास निघाले. मंदिरातून निघण्याच्या वेळी त्यांनी आईला नमस्कार केला. तिला ते जरा विपरीतच वाटलं. ती एवढंच म्हणाली, गोविंदा आज असं का रे? त्या दिवशी रात्रीच्या भजनात त्यांनी स्वामी माझा पाहिला या माणगंगा तीरी हे पद अत्यंत गहिवरून म्हणलं. ग्रहण लागल्यावर सर्वजण नदीवर स्नान करून आले. त्यानंतर आनंदसागर डोळे मिटून ध्यानस्थ बसले.
ग्रहण सुटल्यावर ते म्हणाले, मी आता जातो, महाराजांचं बोलावणं मला आलं आहे, महाराज तुमचं कल्याण करतील. एवढं सांगून महाराज राम महाराज हे तीन शब्द उच्चारून या थोर पुरुषांनी देह ठेवला. आईला ही वार्ता कळाल्यावर ती म्हणाली, रडता काय रे मेल्यांनो, भजन करा म्हणजे त्याचा आत्मा संतुष्ट होईल. श्री महाराजांना हे वर्तमान कळाल्यावर आपला उजवा हात गेल्यासारखं त्यांना झालं. श्री ब्रह्मचैतन्य आनंदसागर महाराजांची ही परंपरा पुढे रामानंदांपासून प्रल्हाद महाराज साखरखेर्डेकर यांपर्यंत पोहोचलेली आहे. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचे खरे शिष्य शोभतील असे श्री आनंदसागर महाराज होते आणि ते रामनामाच्या आनंदात कायम निमग्न असत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या शिष्य परंपरेत पुढे कोण कोण शिष्य झाले आणि त्यांनी महाराजांची ही रामनामाची गादी पुढे कशी कशी चालविली ते आपण यानंतरच्या भागात महाराजांच्या चरित्रात पाहूयात. आजचा भाग कसा वाटला ते प्रतिक्रियेमध्ये जरूर लिहून कळवा. प्रतिक्रिया लिहिताना तुमच्या नाव आणि गावाचा उल्लेख करायला विसरू नका. आजचा भाग महाराजांच्या पायावर ते वाहूत. पुढील भागांचं नोटिफिकेशन मिळविण्याकरता gurukul shiksha यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतरच्या भागांचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर तुम्हाला प्राप्त होईल. उद्या पुन्हा याच वेळेला महाराजांच्या सेवेकरता उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया.